नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या आमच्या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Agnipankh Classes Murud. विद्यार्थ्यांनो, आपण काही daily uses sentences चे व्हिडिओ अपलोड करत आहोत. आजही मी एक असा छोटासा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. बघूयात आजचा या सेंटेन्स या व्हिडिओमध्ये आपल्याला कोणकोणते सेंटेन्स पाहायला मिळतात ते. विद्यार्थ्यांनो, पहिला सेंटेन्स आहे Don't play unfaithfully. बेईमानीने खेळू नकोस. Don't play unfaithfully. आपण ज्यावेळेला गेम खेळत असतो त्यावेळेला काही विद्यार्थी खूप चिटिंग करून गेम खेळत असतात. त्यावेळेला आपण म्हणत असतो की चिटिंग करू नकोस, तर बेईमानीने खेळू नकोस, थोडक्यात त्याचा असा अर्थ होतो. तर Don't play unfaithfully, बेईमानीने खेळू नको. त्याच्यानंतर Stop talking at once. एकदा बोलणं थांबव किंवा एकदाचं बोलणं थांबव. उगीच चुकीचं काही बडबड एखादा व्यक्ती जर करत असेल तर आपण नेहमी म्हणत असतो की प्लीज तुझं बोलणं थांबव. त्यावेळेला आपण त्याला काय म्हणू शकतो? Stop talking at once. त्याच्यानंतर Don't forget the message. संदेश विसरू नका. आपण खूप महत्त्वाचा संदेश एखाद्याला दिलेला असतो किंवा आपण एखाद्याच्या मदतीने तो दुसऱ्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. तर जर तो संदेश महत्त्वाचा आहे, तो त्याच्यापर्यंत पोहोचणं गरजेचं आहे असं आपल्याला वाटत असेल तर आपण नेहमी म्हणतो का हा संदेश किंवा हा मेसेज द्यायला विसरू नकोस. तर Don't forget the message. Don't forget the message. त्याच्यानंतर आहे Do this in time. हे वेळेवर करा. वेळेला खूप महत्त्व आहे. कुठलीही गोष्ट जर आपण वेळेत करत असू, वेळेवर करत असू, तर त्यामुळं काय होतं तर त्या वेळेचीही किंमत राहते आणि त्या केलेल्या प्रत्येक कार्याचीही किंमत राहते. म्हणजे वेळेला खूप महत्त्व आहे, म्हणून आपण सांगत असतो की Do this in time. हे वेळेवर करा. Move a bit. थोडं पुढे सरका. आपण घरात हे छोटे छोटे वाक्य नेहमी बोलत असतो, पुढे सरक, मागे त सरक, थोडंसं घे, थोडंसं हे कर, ते कर, म्हणजे थोडंसं, अ बीट म्हणजे थोडंसं. तर मग Move a bit, थोडे पुढे सरका. त्यानंतर Smile a bit. थोडंसं हसा किंवा थोडं हास. एखादी व्यक्ती आहे, खूप सतत हसते, गोंधळ घालते, पण एखाद्या दिवशी ती जर सायलेंट असेल तर घरातल्या कुठल्याच व्यक्तीला करमत नाही किंवा आजूबाजूच्या किंवा त्याच्या सहवासातल्या व्यक्तीला करमत नाही. मग आपण म्हणत असतो, नाही अरे तू थोडंसं हास किंवा तू अशी नाही शांत वाटले बसलेली छान दिसत, थोडंसं हास, थोडंसं बोल. ठीक आहे. तर Smile a bit, थोडंसं हास किंवा थोडे हसा. Smile a bit, थोडं हसा. Put it back. ते मागे ठेवा. Put it back. Back means मागे, पुट मीन्स ठेवणे. Put it back, ते मागे ठेवा. Give me another me. Give me another me. मला आणखीन एक द्या किंवा मला आणखीन एक हवंय. <coughs> Don't use the phone. दूरध्वनी वापरू नका. आता हे शक्यच नाही आहे, आपण कोणाला म्हणूच शकत नाही दूरध्वनी वापरू नका, बरोबर आहे. म्हणजे लहान मुलांमध्ये आपण हे यूज बोलू शकतो की लहान मुलांकडे मोबाईल वगैरे देऊ नको, पण मोठ्यांना तर हे आपण सांगूच शकत नाही, कारण श्वासाची जेवढी गरज आहे तेवढीच आजकाल सगळ्यांना मोबाईलची गरज झालेली आहे. ठीक आहे. तर आपण जर त्यावेळेला छोट्या व्यक्ती म्हणजे मुलांच्या बाबतीत वगैरे वाक्य बोलत असतो त्यावेळेला आपण म्हणू शकतो. तर Don't use the phone, दूरध्वनी वापरू नका. Don't make a hurry. Don't make a hurry. कुठल्या गोष्टीची गडबड करू नकोस किंवा एखाद्या गोष्टीसाठी घाई करू नकोस. Don't make a hurry.
बघूयात विद्यार्थ्यांनो पुढचं वाक्य काय आहे ते. पुढचं वाक्य आहे Don't burden him, त्याला ताण देऊ नका. आपण एखाद्या व्यक्तीला, एखाद्या विद्यार्थ्याला असं बोलत असतो, म्हणजे त्याला नाही आहे प्रेशर सह सहन होत तुमचं, तर तुम्ही त्याला ताण देऊ नका किंवा त्याला थोडंसं फ्री सोडा, त्याला मेंटली डिस्टर्ब करू नका. तर Don't pressure him, त्याला ताण किंवा Don't burden him, त्याला ताण देऊ नका. त्याच्यानंतर Don't come here again, इथं पुन्हा येऊ नकोस. तुझ्यामुळं परत वाद व्हायला लागलेत किंवा तू येण्याने इथं परत गोंधळ होतोय, तर तू इथं परत येऊ नकोस. एखाद्याच्या येण्याने जर आपल्याकडे प्रॉब्लेम्स निर्माण होत असतील किंवा त्याला काही प्रॉब्लेम्स होत असेल तर आपण त्याला सांगू शकतो का इथे येऊ नकोस, तर इथं पुन्हा येऊ नकोस असं. तर Don't come here again, don't come here again, इथे पुन्हा येऊ नकोस. Don't get don't get anxious, चिंता करू नकोस. Don't get anxious, चिंता करू नकोस. Don't stretch the matter, विषय वाढवू नका. एखाद्या विषयावर सतत सतत चर्चा होऊन जर वाद विवाद होत असतील, जर चांगले रिलेशन खराब होत असतील, तर ती चर्चाच नकोय, तो विषयच वाढवायला नको. त्यासाठी आपण काय म्हणतो? Don't stretch the matter, विषय वाढवू नकोस. Don't spit anywhere, कुठेही थुंकू नका. खूप घाणेरडी सवय असते काही लोकांना, स्वच्छता ठेवत नाहीत किंवा इतर स्वच्छ ठिकाण जरी असले ना तरी त्यांना ते लक्षात येत नाही की इथं आपण घाण करू नये वगैरे, तर कुठेही थुंकणे वगैरे हे खूप घाणेरडी सवय. तर Don't spit anywhere, कुठेही थुंकू नका. Don't worry, चिंता करू नकोस. जसं आपण मगाशी हे वाक्य पाहिलं होतं की don't get access, तसंच <clears throat> ॲक्शस, तर don't worry. <clears throat> त्याच्यानंतर Don't discuss unnecessary, विनाकारण चर्चा करू नको. एखाद्या गोष्टीची विनाकारण चर्चा व्हायला नाही पाहिजे किंवा काही चर्चा अशा असतात की त्याला काही कारणच नसतं किंवा त्या करण्याने आपला काही फायदाही होत नाही, उलट आपलं नुकसानच होतं, आपला वेळही जातो आणि डोक्याला ताणही येतो. तर अशा चर्चा नको, विनाकारण काही चर्चा नको. तर Don't discuss unnecessary, don't discuss unnecessary, विनाकारण चर्चा नको. त्याच्यानंतर Don't pester me, मला त्रास देऊ नकोस, मला त्रास देऊ नकोस. विनाकारण कुठली चर्चा करू नकोस आणि मला त्रास देऊ नकोस. Don't pester me, मला त्रास देऊ नकोस. Don't do like this, असं करू नका. Don't do like this, असं करू नका. आपण एखाद्याला सांगत असतो हे करू नको, ते करू नको, तर don't like do do sorry don't do like this, असं करू नका. त्याच्यानंतर Don't hesitate, अडकू नकोस. एखाद्या विषयामध्ये, एखाद्या विनाकारण कुठल्या तरी एखाद्या बाबीमध्ये अडकू नकोस, तर Don't hesitate, अडकू नकोस. चला तर मग कसा वाटला तुम्हाला हा आजचा आमचा व्हिडिओ हे तुम्ही कमेंट्समध्ये आम्हाला नक्कीच सांगा. भेटूयात आपण अशा आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद.